Milind Khot मला पण काल बोलला.
हा, नाही, आपण पण जरा येऊया युट्यूबवर. पैसे भेटत नाही पण आपण युट्यूबवर जातो.
मला काल बोलला की मयूर, 500 देतो पण माझ्या चॅनल बद्दल जरा बोल.
हा.
मी बोलतोय तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अरे.
थांब. जय शिवराय, मी Milind Khot, Jara Hatake युट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर मंडळी, चाळीतील मजा, चाळीतील वातावरण आणि चाळीतील पूजा हे आपल्याला बघायचे असेल ना तर पेरूचाळ 1 ते 6मध्ये या. पेरूचाळ 1 ते 6मध्ये जी मजा येते ना ती तुम्ही पण तुमच्या चाळीमध्ये अनुभवली आहे. चाळीची पूजानिमित्त विविध कार्यक्रम झाले, त्याचा आपण सारांश आणि पूजाचा कार्यक्रम आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये.
पूजेनिमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यात 20 फुटाच्या भव्य सापशिडीवरही खेळ घेण्यात आला होता.
4.
जशी सगळीकडे संगीत खुर्ची स्पर्धा होते तशी येथेही झाली. या स्पर्धेतील धम्माल पहा. महिलांच्या आग्रहास्तव महिलांच्या क्रिकेटचा सामना झाला. पहिल्यांदाच महिला खेळल्या होत्या. लहान मोठ्या अशा महिला होत्या. मजा आली. त्याची पहिली क्रिकेटची मॅच आपल्या या यूट्यूबवर पाहायला मिळेल. बाकीच्या मी नंतर टाकीन, पण ह्या मॅचचा छोटासा हा व्हिडिओ पहा.
ते लागलं काय? एक बॉल एक आणि मॅच जिंकलेले आहेत, जिंकलेले आहेत, मॅच जिंकलेले आहेत.
दरवर्षीप्रमाणे यंदाही पाककला स्पर्धा झाली. ते पाककलाची स्पर्धेची व्हिडिओ आपण पाहिलीच असेल.
स्पर्धा चालू आहे तरी लोकांनी वेळेवर हजर राहून आणि त्यांच्या जागेवर ठिकाणी होळीच्या महापुरुषाला नारळ ठेवलेलं तर मान्य करून घे. असंच सगळ्यांच्या साह्यावर सेवा चाकरी करून घे. लेकरांना सुखी ठेव, सांभाळ कर, आनंदाने भरभरकडे सेवा करून घे लेकरांकडून.
होय महाराजा.
9.
ते आंबे उचल पहिले, पहिले आंबे उचल.
आपल्या जुरायचं इथे वेडे असण्याचे भरपूर फायदे आहेत. इथे वेडे असण्याचे भरपूर फायदे आहेत. शाण्यांसाठी मात्र काटेकोर कायदे आहेत. या पुढील गाणं घेऊन येत आहे आपले दळवी साहेब, आई तुझं देऊळ.
पूजेनिमित्त कराओके स्पर्धा झाली होती. अनेक उत्साही गायकांनी यात सहभाग घेतला होता. कॉपीराईट क्लेममुळे काही ते आपण व्हिडिओ दाखवू शकत नाही.
पुण्यवान मी कसा राहिलो तरी भरेना हाच घडा. हे पाप नको हे पुण्य नको, हे पाप नको हे पुण्य नको, हा जीव नको जीवनच नको. अष्टांगाची करुणी घडी वातोही तुम्हाला.
आता पूजेच्या आरतीला सुरुवात होणार आहे.
चांदीच्या वाटीत खडीसाखरेचे खडे, शिवरामरावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेत.
वा.
वाल्मिकीने लिहिले रामायण, वाल्मिकीने लिहिले रामायण, शांभवीचं नाव घेतो बिल्डिंगच्या सत्यनारायण.
वा, जमवलंच कसं तरी. तिने आईस्क्रीम घेतलाय. कुठचं आहे? चांगलं आहे, रोज फ्लेवर. तयारी करून आलाय. यांचा डान्स बघायचा आहे, यांचे डान्स बघायचे आहेत कुठचे आहेत ते. तो पळतोय. हा, बघूया कसे डान्स करतायत. हिने सर्व मुलांचे डान्स बसवले का? हा.
मी तुमचा लाडका सूत्रसंचालक श्रीकांत परब आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मयूर पवारने आपल्याला टांग दिलेली आहे. एकच कारण, मला शूटिंगला बोलवलंय, मी लेट येणार हे कारण त्याने, कारण तो आज काही येत नाहीये. तर असो, आपण सुरुवात करूया मयूर शिवायच. तर पहिलं गाणं असेल गणपतीचंच असणार ऑफकोर्स.
आलो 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 आलो, थांब ए, थांब, नको चालू, थांब, थांब.
आला आला आला.
आलो आलो.
तर जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपला लाडका सूत्रसंचालक मयूर पवार.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तुम्ही सकाळी काय जेवले नाहीत वाटतं, रात्री बिर्याणी असल्यामुळे कमी जेवलेत. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे 1 ते 6 मध्यवर्ती उत्सव कमिटीसाठी. ऐकायला येत ना जोरात? हा,
हा, आता जरा कार्यक्रमाला जोर आलाय. पण तू तू एवढा दमला काय?
दरवर्षीप्रमाणे माझ्या पप्पांनी गणपती आणलाय.
अरे पण गणपतीला तर वेळ आहे ना.
त्यांच्या मनात आलं की ती गणपती आणतात.
बरं बरं बरं. बहुतेक आता फोनचं म्युझिक वाजलं पाहिजे होतं.
नाही, गणपती स्थापना केली आहे, आता फोन येणार आहे.
नाही, मग फोन उचल.
हा बा आला. हॅलो, हा हा हॅलो, गणपतीची आरती आहे, बोलवलंय.
चालेल, तर गणपतीची आरती करूया.
अरे किती दिवस ही म्हातारी लोक अँकरिंग करणार?
तेच तर, आपणच करूया ना.
तर पुढचं गाणं घेऊन येत आहे.
ढोल ढोलत्या वाऱ्यावर चला.
या नवीन सूत्रसंचालनासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. भव्य व्यापारी हापूस आंब्यांचे संतोष मालक यांचा मुलगा.
आणि एक ज्येष्ठ अभिनेते गणेश राणे यांचा मुलगा.
तुम्ही आम्हाला म्हातारे बोलणार काय? चला तिकडे. सुंदर सुंदर असा परफॉर्मन्स आहे.
तर मंडळी, ओळखलात की नाही मला? मी तुमचा लाडका पारस पराग तेली.
आणि मी आर्यन मालपेकर. तुम्ही सगळे विचार करत असाल आम्ही आज इथे कशाला आलोय, किती दिवस या दोघांचा ज्येष्ठ नागरिकांचा आपल्या चाळीबद्दल सारखं काय काय सांगत बसणार तेच ऐकायचं,
किती दिवस ते गाण्याचे कांदे उडवणार?
आणि किती दिवस तुझ्या पप्पांबद्दल आपण ते रेल्वेचे जोक करणार सारखे सारखे.
अरे म्हणून मी काय केलं माहित आहे, यावर्षी पप्पांनाच गावी पाठवून दिलं.
काय बोलतो? अरे भाई, हे मयूर आणि श्रीकांत बघतोय तुला.
हे नाही नाही नाही, तसे ते आमचे आयडल आहेतच. तर पुढे पुढे वळूया. हो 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 हो, काय कसली तयारी चालू आहे?
अरे भाई, समोर बघ, कॅमेरा लागलाय.
काय बोलतो, कसला?
तुला माहित नाही काय?
काय?
अरे Milind Khot तमिळ पिक्चर बनवतोय, तमिळ.
काय बोलतो? अरे युट्यूब वर डायरेक्ट तमिळ सापशिडी सोडली वाटतं.
नाही नाही, अरे भाई, मोठा डायरेक्टर झाले आता.
काय बोलतो, ऑडिशनची तयारी वगैरे केलीस की नाही?
चालू आहे ना भाई.
काय बोलतो, एक डायलॉग सोडू बघू, चल.
इर्रा कुट्टा इत्त पुर्रा सुरमई 300, कोलंबी 200, जय फिशरी.
ते सगळं ठीक आहे रे, मला का असं वाटलं तू जय फिशरीशी ऍड करत होतास.
नाही नाही भाई, नाही, असं नाही, असं नाही.
चल ते सगळं जाऊ दे. मी काय बोलतो, स्पेशली Milind खोतचा पिक्चर आहे म्हणून आपल्या बालकलाकारांनी ना चाळीतल्या तमिळवर गाणं बसवलंय, तर ते आधी बघूया.
काय बोलतो?
चालेल?
चल चल चल.
चल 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 चल.
ह्याच्याकडे बघून असं वाटतं की आता डोक्यामध्ये हिशोबच चालू आहे. असं वाटलं की नाही सगळ्यांना? कोणा कोणाला वाटलं त्यांनी हात वर करा. कोणा?
काय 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 तो माझ्याकडे विषय चाललोय.
नाही नाही, छान छान, सुंदर डान्स केला. Thank you so much.
एवढे पैसे नाशिकला दिले, एवढे पैसे ह्या टेम्पोला दिले, एवढे पैसे त्या टेम्पोला दिले, आता किती आले? एकदा तर चुकून तिकडे पण गेला होता. आई किती आले?
हे बघ, हे बघ, हे बघ, अक्षय गवडेकडून 500 रुपये आलेत.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे. Milind Khot मला पण काल बोलला,
हा नाही, आपण पण जरा येऊया युट्यूबवर. पैसे भेटत नाही पण आपण युट्यूबवर जातो.
मला काल बोलला की मयूर 500 देतो पण माझ्या चॅनल बद्दल जरा बोल.
हा.
मी बोलतोय तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अरे अरे, पण चॅनल कुठलं आहे?
Jara hatake थोडे फटके.
नाही रे, Jara hatake खा फटके.
नाही रे,
तर Milind Khot तुम्हीच सांगा काय नाव आहे. उठा जरा, कष्ट घ्या
एकदा Milind Khot साठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
Jara hatake लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि मंडळाची मोठी पावती फाडा, हे रिक्वेस्ट आहे.
Milind Khot साठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आपला प्रोग्राम हा दरवर्षी युट्यूबवर दिसत असतो.
आणि याचं पूर्ण श्रेय जात आहे Milind Khot यांना. तर जशी Milind Khot यांनी युगत मांडलेली आहे, चांगली युक्ती मांडली आहे, चाईतल्या चाईत मंडळाचे कार्यक्रम शूट करून युट्यूबवर जात आहेत, तर त्यांच्याकडे टाळ्या झाल्या पाहिजे. आणि याच
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस गो ब्राह्मण प्रतिपालक सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक मुघल साम्राज्य संघारक श्रीमंत बुद्धिवंत सामर्थ्यवंत पुण्यवंत नीतिवंत श्रीमंत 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 असा जाणता राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर. धर्मवीर संभाजी राजांचा, जिजाऊ मासाहेब भोसलेंचा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
दिसत नाही.
समजा ते ते दिसू दे नको, पण आपण शूटिंग मध्ये दिसलो पाहिजे इथे. नाही नाही, हे इकडे बोला, हे इकडे बोला.
इथे कोणतरी बोलला, इथे कोणतरी बोलला.
हे
माझ्या बायकोवर कोणतरी नजर ठेवून आहे.
बायको माहेरी गेली म्हणून दुसरे शोधताय काहीतरी.
नाही नाही नाही,
एवढं पण खरं नाही बोलायचं, चार चौघात. पण तू शोधतोय कोणाला?
अरे दिसतच नाही आहे.
कोण रे?
3-4 दिवस झाले आपला खजिनदार हरवलाय.
कोण? दर्शन?
नाही रे, अक्षय गावडे.
हा, अरे आहे कुठे तो?
त्यालाच शोधतोय. 3-4 दिवस झाले खजिनदार गायब आहे.
हे काय होतं माहिती आहे?
बिर्याणी आली आहे म्हणून आम्ही शाळेत.
बिर्याणी आल्या म्हणून आम्ही धावत आलोय.
तर कृपया सगळ्यांना सूचना आहे, प्रोग्राम झाल्यावरती सगळ्यांसाठी व्हेज नॉनव्हेज बिर्याणी ठेवलेली आहे, तर प्लीज खाऊन जायची आहे, नाहीतर वाया जाईल. आणि कृपा करून कोणी टोप आणू नका, कळशी आणू नका आणि ताट आणू नका.
नाही,
जी खायची ते ते मांडी घालूनच खावा, पाहिजे तेवढी खावा, पण इथे बसूनच खावा.
रत्निका शेलार यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलं. आपण पहिलं पारितोषिक घेऊया आणि नंतर पुढचा कार्यक्रम चालू ठेवूया.
शिकवत आली, शिकवत आली, पण आज मी बघतोय की कोमल शेलार ही आज खूप मेहनत घेऊन आज इतके डान्स बसवले तिने आणि आपलं मनोरंजन तिने केलंय. तर तिच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे.
कोमल शेलार सोबत आपले मित्र गणेश राणे सुद्धा, त्याला पण स्टेजवर विनंती करतो यायला. त्यांनी खूप मेहनत घेतली या डान्ससाठी.
म्हणजे नेहमी गणेश राणे बोलतो आम्हाला, तुम्ही इथून डान्स केलाय. त्यांनी वरती यायचंय. गणेश राणे वरती प्लीज प्लीज.
अजून देवश्री हळदणकर मी रिक्वेस्ट करतो वरती यायला.
अरे या रे, अक्का कुलाबा घेऊन आलोय, अक्का कुलाबा.
या रे.
ए सुशांत, लाव ना.
जय फिशरीज, जय फिशरीज कडनं हे सगळे कोळी आलेले आहेत.
आले का आपली सगळी जेट्टी आली का? तुला काय बोलायचंय? काय बोलायचंय?
नाचून झाल्यावर जर टाळ्या वाजवल्या नाही तर सुरमई भेटणार नाही.
चला तर मग या कोळी गीताची सुरुवात एकदा जोरदार टाळ्याने होऊन जाऊ दे. Light song.
Shriram.
अक्षय गावडे. एक चित्रपट येतो अप्सरा 10 मे ला, तर त्याला पण टाळ्या वाजून शुभेच्छा नको देऊया. मी मयूरला वरती बोलवतो. मयूर प्लीज वरती ये. त्याला पण टाळ्या वाजून शुभेच्छा न देता आपण त्याच्या सॉंगवर एक डान्स करून त्याला शुभेच्छा देऊया. आपल्यातलाच कलाकार खूप मोठा होतोय, पडद्यावर झळकतोय, ह्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांनी एका सॉंगवर डान्स होऊन जाऊ दे.
हे बघा आईस्क्रीम खातायत बघा कसे. हे बघा आईस्क्रीम खातायत. हे बघा, हे आम्हाला आईस्क्रीम नाही मिळालं. हे आम्ही डान्स केला, आम्हाला आईस्क्रीम नाही मिळालं.
आता आपण मंदार पालेकर आणि बाळकृष्ण भोगले यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत. तर सर्वांनी त्यांना खूप खूप छान छान शुभेच्छा द्यायचे आणि त्यानंतर सगळ्यांना आपण जेवणाची सोय केलेली आहे, व्हेज नॉनव्हेज. तर सगळ्यांनी जेवून जायचं आहे. 1 2 3.
भूतो न भविष्यती अशी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल सर्व रसिक प्रेक्षकांच्या, चाळीतील सर्व रहिवाशांच्या आम्ही जाहीर आभार मानित आहोत.
आणि हे बघा, हा पेरूचाळचा उत्साह, हा पेरूचाळचा उत्साह, हे बघा, हा पेरूचाळचा उत्साह.
आम्ही कमिटीतर्फे सदैव आपले ऋणी राहील. तसेच
हे दोन लाईन करा, व्हेज नॉन व्हेज.
यांनी या डान्स ग्रुपला खरोखरच भरपूर असा.
मग व्हेज खाणार की नॉन व्हेज खाणार? हा, व्हेज नॉन व्हेज खाणार? तू नॉन व्हेज खाणार आहे? Veg non veg. तर हा पेरूचा इथला उत्साह तुम्ही बघितलात ना, कसा वाटला? तर व्हिडिओवर लाईक, कमेंट, कमेंट तर पाहिजे ना, तर लाईक करा, करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करेल तर आईस्क्रीम भेटेल फ्री.
फ्री भेटेल आईस्क्रीम. चला, हा.